नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका निवडणुका हव्यात की नको, प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती यांच्या निवडणुकासंदर्भामध्ये याचिका होत्या. साधारण ओबीसी आरक्षण हा एक महत्त्वाचा त्यातला विषय. नंतर नगरपालिके, महापालिका यांच्या सदस्यांची संख्या किती असावी हा एक विषय, आणि महापालिकेमध्ये वार्ड तीनचा असावा की चारचा असावा, असे हे साधारण तीन मुद्द्यांवरती जवळपास छप्पन्न याचिका आहेत. आज तागायत त्या संदर्भामध्ये फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख पडते. वाटलं होतं लोकसभा निवडणुका झाल्यात, केंद्रात मोदींचं सरकार आलंय, राज्याची निवडणूक झाली, विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलंय, अजित पवार एकनाथ शिंदे बरोबरीला आहे. आता तरी निवडणुका होतील महापालिका, जिल्हा परिषदा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आमचा सगळ्यात मोठा पहिला प्रोग्राम जर कोणता असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायला पाहिजे, कारण कार्यकर्ते गेले तीन चार वर्षापासून या निवडणुकांची वाट पाहत आहेत. गेले चार वर्ष या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवरती प्रशासक राज, प्रत्येक ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे. महापालिकेचे साधारण एक राज्यामध्ये एकोणतीस महापालिका, मुंबईसह छव सव्वीस जिल्हा परिषद, दोनशे सत्तावन्न नगरपालिका आणि दोनशे एकोणनव्वद नगरपंचायती यांच्या निवडणुका गेल्या चार वर्षापासून रखडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अगदी तारीखवार सांगायचं तुम्हाला तर सगळ्यात सुरुवातीला सत्तावीस एप्रिल दोन हजार वीस म्हणजे जवळपास पाच वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद जुनं, त्या महापालिकेवरती प्रशासक राजवट आली, कारण तिथलं प्र कालावधी संपला होता महापालिकेचा. तिथं त्या महापालिकेची निवडणूक नाही झाली. त्यानंतर कोल्हापूर, सोलापूर असं करत करत जवळपास ह्या सगळ्या सत्तावीस अठ्ठावीस महापालिका आज तागायत निवडणुका होत नाहीयेत. दरम्यानच्या काळामध्ये मागच्या सरकारने इचलकरंजी, जालना ह्या दोन नवीन महापालिका निर्माण केल्या, त्यांची तर अजून वार्ड रचना सुद्धा व्हायची आहे. म्हणजे अशा प्रकारे एकोणतीस तीस ह्या महापालिका, जिल्हा परिषदा ह्या सगळ्या निवडणुका पेंडिंग आहेत. आणि परिणाम असा झालेला आहे की नगरसेवकाची गरजच उरली नाही. गेले तीन चार वर्षामध्ये लोकांना नगरसेवकांशिवाय कामं होत आहेत असं लक्षात यायला लागलेलं आहे. आणि प्रशासकीय राजवटीमध्ये तिथला जो प्रशासक असतो तो आणि अधिकारी हेच राजे असतात. त्यामुळे नगरसेवक हवा की नको, मुळात भाजपला म्हणजे भाजपला याचा अर्थ केंद्रामध्ये मोदींना आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना महापालिका, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका हव्यात की नको असा प्रश्न निर्माण होतोय.
या तारखेला म्हणजे थोडक्यामध्ये पंचवीस जानेवारीला या विषयावरती अंतिम निर्णय होईल आणि कदाचित मार्च एप्रिलमध्ये या निवडणुका होतील असा एक सुरुवातीचा अंदाज होता. पंचवीस जानेवारीची तारीख गेली, ती अठ्ठावीसवर आली, अठ्ठावीस फेब्रुवारी, पण अठ्ठावीसच्या ऐवजी ती पंचवीस फेब्रुवारीला, म्हणजे आज त्या संदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी होणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षात एकोणतीसाव्या नंबरवरती केस होती, सुनावणी झाली नाही, पुन्हा तारीख पे तारीख पडलेली आहे. आता वकील असं सांगतायत, काही मान्यवर वकील सुप्रीम कोर्टात सांगतायत, आणखीन किमान चार ते पाच तारखा पडण्याची दाट शक्यता आहे. आणि तसं असेल तर या निवडणुका थेट सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये म्हणजे थोडक्यामध्ये दिवाळीनंतरच होण्याची शक्यता आहे. आता चर्चा अशी पण आहे की भाजपला निवडणुका घ्यायच्याच नाहीत, तसं वाटत नाही प्रत्यक्षात, पण लोक सर्रास बोलायला लागले, राजकीय मंडळी असं म्हणायला लागले भाजपला निवडणुका नकोच आहेत. त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टाचं हे फक्त निमित्त झालेलं आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, म्हणजे किती तारखा पडणार आणखी. त्याच्यामुळे लोक म्हणायला लागलेत की नगरसेवक पाहिजेत की नको, महापालिका, थोडक्यात लोकशाहीचं जे हे स्ट्रक्चर आहे, थ्री टायर स्ट्रक्चर, ते स्ट्रक्चर जे उतरंड आहे, म्हणजे गावची ग्रामपंचायतीपासून तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषद, नंतर शहरामध्ये महापालिका, नगरपालिका, महापालिका, नंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकार, ही जी लोकशाहीची उतरंड आहे याच्यामधला जो तिसऱ्या टप्प्यातला हा जो सगळा स्थानिक स्वराज्य संस्थांचा भाग आहे, या निवडणुका चार चार पाच पाच वर्ष जर होत नसतील तर कार्यकर्त्यांनी काय करायचं? जे कार्यकर्ते लोकांची मनोभावे सेवा करतात का, तर त्यांना पुढे आगामी काळामध्ये नगरसेवक व्हायचं असतं, सरपंच व्हायचं असतं, महापौर व्हायचं असतं. पण प्रत्यक्षामध्ये त्यांची तयारी फुकट जाते, कारण निवडणुकाच लागत नाहीयेत. आरक्षण हा विषय वेगळा आहे, कितीचा वाढ होणार हा विषय वेगळा आहे. साधंच उदाहरण घ्यायचं झालं तर पिंपरी चिंचवड महापालिका एकशे अठ्ठावीस सदस्यांची महापालिका, तिथे त्या एकशे अठ्ठावीसच्या ऐवजी वाढून तिथे जवळपास एकशे अठ्ठेचाळीस नगरसेवक होणार होते. मुंबईमध्ये तसाच प्रकार होता, मुंबईमध्ये सुद्धा सदस्य संख्या वाढणार होती, पुण्यामध्ये वाढणार होती, परंतु त्या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे पेंडिंग. वार्ड रचना तीनची पाहिजे की चारची? भाजपला वार्ड रचना चारचीच पाहिजे. तर अजित पवार, एकनाथ शिंदे यांना तीनची किंवा दोनचा वार्ड असला तरी चालेल असा त्यांचा आग्रह आहे. प्रत्यक्षात आता सुप्रीम कोर्टात या विषयावरती काय निकाल लागतो त्यावेळेस, ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी निका निवडणुका घेण्याचा यांचा खरंच मनापासून इच्छा आहे असं आपण समजा, तोपर्यंत हे जैसे थे परिस्थिती. पण या परिस्थितीचा परिणाम असा झालेला आहे, संपूर्ण राज्यामध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत ते दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारच आत्ता स्थानिक स्वराज्य संस्था चालवत आहेत. मग थोडक्यामध्ये ना जिल्हा परिषद अध्यक्षाची गरज राहिली, ना शहरामध्ये महापौराची गरज राहिली, ना नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षाची गरज राहिली. त्या त्या भागातले आमदार हेच सगळा हा कारभार चालवतात आणि ते आता हळूहळू हळूहळू अंगवळणी पडले आणि ते सोयीचं वाटू लागलेलं आहे. Pimpri Chinchwad शहरामध्ये एकशे अठ्ठावीस नगरसेवक होते, पण तीन आमदार तेच संपूर्ण कारभार चालवतात आणि तेच नगरपालिका महापालिकेमध्ये लक्ष घालून तिथे काय असावं नसावं या संदर्भात बोलतायत, ते सांगतील ती कामं होतात. म्हणजे एकशे अठ्ठावीस नगरसेवक जवळपास बाद झाल्यासारखे जमा आहेत. एका ह्या शहरापुरतं सांगतो मी तुम्हाला. अशा प्रकारे राज्यामध्ये जवळपास साधारण तो अंदाज केला तर साडेसात आठ हजारापर्यंत लोकप्रतिनिधी, जे जनतेचे प्रतिनिधी म्हणून या लोकशाहीचा मूळ आधारस्तंभ असतं, जो तळातला आहे, ते लोकप्रतिनिधी गेल्या चार पाच वर्षापासून सात आठ हजार लोकप्रतिनिधी गुडघ्याला बाशिंग बांधून उभे आहेत नगरसेवक व्हायचे म्हणून, परंतु तारीख पे तारीख जे पडतायत त्याच्यामुळे ते सगळे नाराज आहेत. याचे परिणाम काय होणार? याचे परिणाम लोकशाहीच्या बाबतीमध्ये लोकशाही कमकुवत होण्यामध्ये होत आहेत. लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडत चाललेला आहे आणि अशाच प्रकारे जर तुम्ही हे जर कारभार चालू ठेवला तर लोक म्हणतील भाजपला इथे हुकुमशाही आणायची आहे. कारण वस्तुस्थिती तशी आहे. तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये कुठेही गटर तुंबलं तर तुम्ही कोणाला तिथल्या समजा शहरामध्ये असाल तर गटर तुंबलं तर तुम्ही आयुक्ताला फोन करता का? नाही. तुम्ही त्या शहरातला तुमच्या परिसरातला जो नगरसेवक असतो त्याच्या कानावर घालता. तुम्हाला पाणी येत नसेल रोजचं तर तुम्ही नगरसेवकाकडे, स्थानिक नगरसेवकाकडे तक्रार करता. म्हणजे असे अनेक आहे, म्हणजे अतिक्रमण झाले असतील, अनधिकृत बांधकामं वाढत असतील, आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असेल, शाळा वेळेत भरत नसतील किंवा शाळामध्ये काही सुविधा पाहिजे असतील तर या विषयावर तुमचा स्थानिक जो लोकप्रतिनिधी असतो तो तुमच्यामधला दुवा असतो, तुम्ही आणि प्रशासनमधला प्रमुख दुवा असतो. आज तो दुवा निखळलेला आहे. गेल्या चार वर्षापासून हे जे लोकप्रतिनिधी नगरसेवक वगैरे आहेत ते अस्तित्वातच नाही. जे पूर्वी पुढे निवडणुका होतील आणि आपल्याला नगरसेवक व्हायचं म्हणून सतत कार्यरत होते, ते गेल्या चार वर्षामध्ये त्यांनी सुद्धा आपला गाशा गुंडाळलेला आहे. जवळपास नव्वद टक्के लोकांनी काम थांबवलेलं आहे. समाजसेवा म्हणून सुद्धा राजकारणाचा भाग सोडून द्या. म्हणजे हे जर असं जर झालं तर लोकांची कामं करणार कोण आणि लोकशाही जिवंत ठेवायची की नाही तुम्हाला, हा प्रश्न लोक आता विचारायला लागलेले आहेत. म्हणजे त्याचे परिणाम काय हे आपण पाहिलं तर ह्याचे परिणाम राजकीय पक्षांवर सुद्धा गंभीर परिणाम होतील. भाजपला ही परिस्थितीच हवी आहे का काय असा आता संशय निर्माण व्हायला लागलेला आहे.
भाजपला प्रतिस्पर्धीच नको, छोटे पक्षच नको किंवा विरोधकच नको, असा त्यांचा सुरुवातीपासून राष्ट्रीय अध्यक्षापासून तो स्टँड आहे. राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा अनेकदा बोललेले आहेत की छोट्या पक्षांची गरजच काय. आज महाराष्ट्रामध्ये भाजप हा प्रमुख पक्ष आहे. भाजपनी आज मनात आणलं ते स्वबळावरती लढून सगळ्या महापालिका, जिल्हा परिषदा हे सगळ्या ताब्यात घेऊ पाहतात, ते यासाठी की गल्ली ते दिल्ली एक एका पक्षाचं सरकार पाहिजे म्हणून. जिल्हा परिषदामध्ये सुद्धा त्यांना भाजपच पाहिजे. आज भाजप हा प्रमुख पक्ष आहे, त्याला प्रतिस्पर्धी म्हणून जे काही पक्ष आहेत ते अत्यंत कमकुवत आहेत. सत्तेमध्ये एकनाथ शिंदे स्वतः सहभागी आहेत. एकनाथ शिंदेचे साठ पासष्ट आमदार, अजित पवारांचे चाळीस एक आमदार आणि भाजपचे एकशे तेहतीस, असं मिळून सगळं हा कडबोळा आहे आणि ते सरकार चालवतात. पण ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तर त्याच्यामध्ये भाजप स्वबळावरती लढण्याच्या विचारात आहे. तसा संदेश त्यांनी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना दिलाय. कार्यकर्ते कामालाही लागलेत. बूथ लेवलपासून सगळे कार्यकर्ते कार्यरत आहेत. कोणत्याही क्षणी निवडणूक झाली, घोषित झाली तर त्यासाठी सुसज्ज म्हणजे सज्ज कोण असेल लढाईला तर भाजप तयार आहे. तर भाजपची यंत्रणा तितकी पॉवरफुल आहे, त्यांचं नेटवर्क तितकं चांगलं आहे, त्याच्यामुळे भाजप त्या बाबतीमध्ये तयारीत आहे. परंतु बेसावध जे आहेत ते बाकीची मंडळी आहेत. आज तुम्ही ठाकरेंची शिवसेना पाहिली तर गर्भगळीत झालेली आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये ना लोकसभा ना विधानसभा आणि जर महापालिका जिल्हा परिषद निवडणुका लागला तर तिथे सुद्धा भाजपलाच अधिक संधी मिळू शकते अशी शक्यता वाटल्यामुळे ठाकरेंची शिवसेना सुद्धा डे बाय डे खाली खाली होत चाललेली आहे. प्रमुख नेते भाजपमध्ये चाललेले आहेत किंवा एकनाथ शिंदेच्या बरोबर चाललेले आहेत. मग थोडक्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची गळती सुरू झाली, ती थांबायचं नाव घेत नाहीये. जर या महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणखीन चार सहा महिने होणार नसतील तर आहे त्या ठाकरे आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आणखीन निम्म्यावरती येण्याची दाट शक्यता आहे. हा एक सगळ्यात मोठा त्यांच्या दृष्टीने परिणाम आहे. तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, थोडक्यात पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत होऊ शकते. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला इनमिन दहा जागा मिळाल्या, कशा बशा, थोडक्यात आबरू वाचल्यात जमाय विधानसभेला. आता परिस्थिती अशी आहे, पूर्वी परिस्थिती अशी होती की शरद पवार जो सांगतील तो शब्द प्रमाण असायचा, तो सांगतील तो कार्यकर्ता दगड असला तर त्याला शेंदूर फासून देव करायला जायचा. आता तसं राहिलेलं नाही. पवारांचा उतरता काळ सुरू झाला, साहेबांचा उतरता काळ सुरू झालेला आहे. म्हणजे वयाच्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षी देखील पवारांनी विधानसभा पिंजून काढली, महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढलं, परंतु इनमिन दहा जागा फक्त हातात आल्या त्यांना. आता आगामी काळामध्ये त्यांचं नाणं चालतं की नाही इथपर्यंत शक्यता व्यक्त केली जाते. आणि पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे जे कोणी रथी महारथी दिग्गज आहेत ते सगळे भाजपकडे तोंड करून बसलेले आहेत. बरेचसे सत्तर ऐंशी टक्के भाजपकडे तोंड करून बसले. त्याच्यामध्ये जयंत पाटलांचं सुद्धा नाव घेतलं जातं. त्याच्यामध्ये आणखीन बाकी जे थोडक्यात जिल्हा पातळीवरचे जे जे कोणी नेते असतील, आजी माजी आमदार, त्यांची पण नावं घेतली जातात. पवारांचे आहे नाही ते सगळे आमदार इतकंच नाही तर त्यांचे काही खासदार सुद्धा भाजपच्या संपर्कात आहे अशी पण चर्चा सुरू आहे. तोच प्रकार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जे राहिलेले दोन खासदार आहेत आणि वीस आमदार, त्यातले अर्धे अधिक हे एकनाथ शिंदेच्या आणि भाजपच्या संपर्कात आहेत. का तर त्यांना सुद्धा दिसतंय की पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका इतक्यात होण्याची शक्यता नाही आणि दिल्लीचं सरकार काय किंवा राज्याचं सरकार काय हे भाजपचंच राहणार आहे पुढचे पाच वर्ष. त्याच्यामुळं जर कामं व्हायची असतील तर सत्तेची कास धरावी लागते, हा पवार साहेबांचा मूलमंत्र आहे. त्याच्यामुळं तिथं सुद्धा ठाकरेंची शिवसेना खाली होत चालली, पवार साहेबांची राष्ट्रवादी खाली होत चाललेली. काँग्रेसच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर राज्यामध्ये काँग्रेसचं अस्तित्व अक्षरशः शून्यावर येऊन ठेपलेलं आहे. म्हणजे आता नवीन प्रदेशाध्यक्ष झाले, परंतु पृथ्वीराज चव्हाण काय किंवा नाना पटोले काय, बाळासाहेब थोरात जे स्वतः दिग्गज बाळासाहेब थोरात आठ वेळा निवडून आले ते पराभूत झाले, ते सुद्धा काय सगळे अक्षरशः गारद झालेले आहेत. म्हणजे काँग्रेस ऍक्टिव्ह राहिलेली नाहीये आताच्या परिस्थितीमध्ये. म्हणजे कोणत्याही शहरात जा, कुठेही तुम्ही डोळ्यासमोर आणा, तिथे काँग्रेसची परिस्थिती इतकी नाजूक झालेली आहे. त्याच्यामुळं पुढच्या काळामध्ये निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत नाहीत असं लक्षात आल्यामुळे काँग्रेसचं आहे नाही ते जुनं सैनिक ते सुद्धा आता गर्भगळीत झाले आणि ते सुद्धा थंडावले, ते कुठे ऍक्टिव्ह नाही आहेत. पण ते सुद्धा बहुतेक भाजप किंवा शिंदे जो पर्याय सापडेल तो, ज्याला वाटतंय की आपल्याला तिथं भवितव्य आहे तिकडे जायची गरज आहे. म्हणजे हे तीन विरोधी पक्षाचे जे छोटे छोटे घटक आहेत, ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस, यांच्यावरती या निवडणुका न झाल्याने त्या ते सगळे तीनही पक्ष निम्म्यावरती येण्याची दाट शक्यता आहे पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये. त्यांची ताकद खच्ची होण्याची दाट शक्यता आहे. आणि दुसऱ्या बाजूला भाजप मात्र कार्यकर्त्यांना आशा दाखवून किंवा गाजर दाखवून निवडणुका केव्हाही डिक्लेअर होतील तुम्ही तयारीत राहा असं सांगून कार्यकर्त्यांना चार्ज करत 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 पक्षाची ताकद वाढवते, संघटना वाढवत आहे. एकनाथ शिंदे सुद्धा आता बऱ्यापैकी सावध झालेत. भाजपने किती त्यांना डावललं तर एकनाथ शिंदे सुद्धा आता फिरायला सुरुवात केली आहे. परवा त्यांनी नागपूरला सांगितलं की मला तुम्ही हलक्यात घेऊ नका, म्हणजे तो इशारा एक भाजपलाच आहे सरळ सरळ अगदी.
अजित पवार सुद्धा भाजपची साथ सोडणार नाहीत. म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप ह्या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तर त्यांच्यासाठी चांगले दिवस आहेत. जितक्या निवडणुका उशिरा होतील तितका भाजपच्या दृष्टीने आत्ता जो माहोल तयार आहे तो डायल्यूट होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. मग थोडक्यात तो विरळ विरळ होत जाण्याची दाट शक्यता आहे. आता धनंजय मुंडेंचं एक प्रकरण प्रचंड गाजतंय, म्हणजे गेल्या दीड दोन महिन्यामध्ये त्या विषयावरती भरपूर रान उठवलं जाते. मीडिया संपूर्ण तुटून पडला, मीडिया ट्रायल चालू आहे त्याच्यावरती. तीन तारखेपासून, तीन मार्चपासून जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार तिथे सुद्धा तो विषय धनंजय मुंडे हाच गाजणार. इतकंच नाही तर माणिकराव कोकाटे जे मंत्री आहेत, ज्यांना हायकोर्टाने थोडक्यात आता अपात्रच ठरवलेलं आहे, त्यांना त्यांनी फसवणूक केली म्हणून त्यांच्यावरती दावा आहे, त्यांना दोन वर्षात शिक्षण, पन्नास हजार रुपये दंड असा शिक्षा झालेली आहे, शिक्षा सुनावली होती, अपात्र होण्याची शक्यता होती, परंतु कोर्टाने आता चार पाच दिवसाच्या अवधीनंतर त्याच्यावरती स्थगिती दिलेली आहे शिक्षेला. म्हणजे हे दोन विषय विधिमंडळामध्ये फार गाजणार आहेत. सगळं असं ओव्हरऑल संपूर्ण जर माहोल पाहिला तर सरकारच्या दृष्टिकोनातून निवडणुका भाजपने त्यांच्यासाठी म्हणून आत्ता जर घेतल्या तर त्या फायद्याच्या ठरू शकतात. आणखीन काही नवीन प्रकरणं जर पुढे आली आणि सत्ताधारी पक्षावरती आणखीन काही आघात असे सुरू राहिले तर त्याचा तोटा सुद्धा भाजपला आगामी निवडणुकांमध्ये होऊ शकतो. आता तूर्त आपण फक्त इतकंच म्हणू, सुप्रीम कोर्टाची तारीख आणखीन किती पडतात आणि केव्हा निवडणुका होतात तोपर्यंत फक्त वाट पाहिजे. या पलीकडे कार्यकर्ते काही करू शकत नाहीत. कार्यकर्त्यांना तारीख पडल्यावर फार मोठ्या अपेक्षा असतात की आता तरी निवडणुकीची घोषणा होईल, आता तरी कोर्टाचा निकाल लागेल, ओबीसी आरक्षण काय, सदस्य नोंदणी काय किंवा वार्ड रचना काय या संदर्भातला, आणि या विषयावरती फैसला होऊन निवडणूक घोषित होईल, कामाला लागूया. तसं कुठेही माहोल आतापर्यंत दिसायला तयार नाही आहे. अशी सध्याची परिस्थिती आहे. आपण पुन्हा या विषयावरती नक्की बोलू. तोपर्यंत राम राम.